हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील जनसुराज्य पक्षाचे कट्टर समर्थक अमोल गावडे यांनी नुकत्याच संपन्न झालेल्या हातकणंगले विधानसभा निवडणुकीत दलित मित्र अशोकराव माने हे विजयी व्हावेत यासाठी कुंभोज येथील हिवरखान देवाला साकडं घातलं होतं. त्यामध्ये त्यांनी अशोकरावजी माने हे विजयी झाल्यास वारणा नदीपासून हिवरखान मंदिरापर्यंत दंडवत घालणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्या अनुषंगानं त्यांनी आज अमावस्येचं औचित्य साधून सदर दंडवत पूर्ण केला. याची दखल घेत हातकणंगले विधानसभेचे विद्यमान आमदार अशोकरावजी माने यांनी कुंभोज येथे अमोल गावडे यांची भेट घेऊन अमोल गावडे यांचा सत्कार केला. तसेच अशा सच्चा प्रामाणिक कार्यकर्त्यांमुळेच माझा विजय झाला असल्याचं मतही त्यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केलं. यावेळी धनगर समाजातील कार्यकर्ते तसेच जनसुराज्य भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.